जगातील प्रत्येक गोष्टीत औषध आहे आणि त्यातली एक अद्भुत गोष्ट म्हणजे संगीत. होय, संगीत औषध नाही, पण तो एक प्रभावी उपचार आहे. आज आपण जाणून घेऊ डायबिटीसपासून कॅन्सरपर्यंत संगीत उपचाराची ताकद, आयुर्वेदाचे महत्त्व आणि संगीताची भूमिका. आयुर्वेद सांगतो की विश्वातील प्रत्येक ध्वनी, प्रत्येक स्पंदन शरीर व मनावर परिणाम करतो. शरीर हे त्रिदोष म्हणजे वात, पित्त, कफ यांच्या संतुलनावर चालते. असंतुलन झाले तर आजार उद्भवतात. संगीत म्हणजे नाद उपचार. नाद म्हणजे तरंग, जे आपल्या नाडी, श्वास, मेंदू व भावनांवर प्रभाव टाकतात. ऋग्वेद आणि सामवेदात संगीतोपचार यांचे वर्णन सापडते. आयुर्वेदानुसार मनः प्रसन्नम शरीरम स्वस्थम, म्हणजे मन आनंदी असेल तर शरीर निरोगी राहते आणि संगीत हेच आनंदाचे सर्वोत्तम साधन आहे. संगीत उपचाराचा वैज्ञानिक आधार. आज जागतिक स्तरावर म्युझिक थेरपी ही मान्यताप्राप्त पद्धत आहे. मेंदूतील डोपामाइन, सेरोटॉनिन, एन्डॉर्फिनसारखे सुखदायी हॉर्मोन्स संगीतामुळे वाढतात. हृदयाचे ठोके व श्वसन संगीताच्या लयीनुसार संतुलित होतात. काही संशोधनानुसार संगीत ऐकताना रक्तदाब कमी होतो, चिंता 65% घसरते, निद्रानाशावर परिणामकारी ठरते. क्लासिकल राग आणि इन्स्ट्रुमेंटल म्युझिक उपचारात जास्त प्रभावी मानले जातात. डायबिटीसमध्ये संगीत थेरपी. डायबिटीस केवळ शारीरिक नव्हे तर मानसिक आजारही आहे. स्ट्रेस हॉर्मोन्स कॉर्टिसॉल वाढल्याने शुगर लेवल वाढतो. दररोज 30 मिनिटे शांत संगीत ऐकल्यास साखरेचे प्रमाण नियंत्रित राहते. संशोधन सांगते की संगीत ऐकणाऱ्या रुग्णांचा HbA1c level कमी होतो. बाळगंधर्व गाणी, संतवाणी, कीर्तनाचे सूर, राग दरबारी, यमन यांसारखे राग मधुमेही रुग्णांना उपयोगी ठरले आहेत. हृदयविकार व उच्च रक्तदाबात संगीत थेरपी. हृदय हा एक स्पंदनात्मक अवयव आहे. तो संगीतास त्वरित प्रतिसाद देतो. मंदगतीने वाजणाऱ्या तबला, बासरी, वीणेचे सूर हे हृदयाचे ठोके स्थिर करतात. हृदयविकारानंतर रुग्णांच्या रिकव्हरीमध्ये संगीत मोठी मदत करते. आयुर्वेद सांगतो, हृदयासाठी आनंदरस उत्तम औषध आहे आणि संगीत हा आनंदरस वाढवतो. कॅन्सर रुग्णांसाठी संगीत थेरपी. कॅन्सर उपचारादरम्यान रुग्ण मानसिकदृष्ट्या खचलेला असतो. केमोथेरपीमुळे वेदना, चिडचिड, निद्रानाश व नैराश्य वाढतात. जगभरातील कॅन्सर रुग्णांना संगीत थेरपी देण्यात येते, जेणेकरून त्यांचा ताण कमी होतो आणि प्रतिकारशक्ती वाढते. वोकल म्युझिक म्हणजे जप, मंत्र, कीर्तन यातून शरीरात कंपन निर्माण होऊन रुग्णाच्या पेशींवर सकारात्मक परिणाम होतो.
वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झाले आहे की संगीतामुळे शरीरातील इम्युन सेल्स कार्यक्षमता वाढवतात, जी कॅन्सरविरोधात मदत करते. मानसिक आरोग्य आणि संगीत. डिप्रेशन, अँक्झायटी, निद्रानाश या विकारांवर संगीतोपचार अत्यंत प्रभावी आहे. ओंकार जप, भजनी किंवा 432 हर्ट्सचे संगीत मन शांत करते. वेदांनुसार नादब्रह्म म्हणजेच विश्व हे नादामध्ये स्थिर आहे. त्यामुळे ध्यान अधिक संगीत हा सर्वोत्तम मनोपचार आहे.
सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ, पट्टणकोडोली. पारंपरिक आयुर्वेदिक पंचकर्म, आयुर्वेदिक नाडी परीक्षण चिकित्सा, आयुर्वेदिक युरिन टेस्ट चिकित्सा, आयुर्वेदिक शारीरिक तपासणी व रोगनिदान, आयुर्वेदिक चिकित्सा व औषधोपचार. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम रुग्ण तपासणी व औषधोपचारानंतर पुढील औषधे कुरिअर सेवेने पुरवली जातील. एक वेळ अवश्य भेट द्या. वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी, मोबाईल 7058558817. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, श्री विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, main road, don cycle repairing दुकानच्या पाठीमागे, पट्टणकोडोली, कोल्हापूर, पिनकोड 416202. वेळ सकाळ 9 ते सायंकाळी 9 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. आजच आपली अपॉइंटमेंट बुक करा. आयुर्वेदाची खरी ताकद अनुभवायला आमच्या हॉस्पिटलच्या आरोग्यदायी सेवांचा लाभ घ्या. नैसर्गिक शरीराला आयुर्वेदिक उपचाराचा आधार. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.